आपण खास करून आडिवली, ढोकली, पिशिवली, देशमुख होम्स आणि गोलवली, आयरे आणि भोपर हे जी गावं आहेत यांचा जे कामापासून, मूलभूत कामांपासून वंचित आहेत, ही गावं लवकरात लवकर घेऊन बजेटमध्ये नसतील तर शासनाचा जो निधी आहे, मग आपला जो आमदार निधी वापरून इकडची जे रस्त्याची कामं असतील, रोडची कामं असतील, विद्युत दिवे असतील, तरण तलाव असेल, उद्यानं असतील, समाज मंदिर असेल, अशी कामं ताबडतोब झाली पाहिजेत अशी मागणी आम्ही खास करून या विभागासाठी केलेली आहे. तेही लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी माननीय जाखड मॅडमनी केलेली आहे आणि त्या आज खरं सकारात्मक चर्चा झाली आणि ताबडतोब कामं होण्याचे
सगळ्यात महत्त्वाचा रस्ता नमस्कार धाब्यापासून सावताचे आहे ना, तिथं रस्ता आडीला जायला जमतच नाही लागलेला.
करूया आपण, सर्व कामं करू, अजून करूया आपण.
आणि तसं पिसोली.
हो,
डोंबिवलीमध्ये प्रसूती दरम्यान जे महिलेचं जो निधन झालं.
न्याय का नाही मिळालं पाहिजे? जर चुकीने जर झालेलं असेल तिचं ऑपरेशन आणि त्या ऑपरेशनच्या अभावी तिचा जर दुःखद मृत्यू झाला असेल तर जे जे कोणी दोषी असेल त्याच्या कडक कारवाई झाली पाहिजे. कुठलीही महिला हे असेल असं होणं चुकीचं आहे आणि ते कडक कारवाई झाली पाहिजे.
काका, आत्ताची बातमी आहे की
घेतो माहिती घेऊन आणि मग नंतर चर्चा करू. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त जाखड मॅडम यांच्याशी बैठक घेतली. या बैठकीला आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय गोपालजी लांडगे साहेब आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होतो. 27 गावामध्ये भेडसावणारे प्रश्न, शहराचे डोंबिवली शहरामध्ये असणारे प्रश्न याचा संपूर्ण आढावा घेतला. अमृत योजना असेल, साफसफाईचा असेल, रस्ते काँक्रिटीकरणाचे असतील, परिवहनचा विषय असेल, पर्यटन स्थळांचा विषय असेल, या संदर्भात संपूर्ण माहितीसह चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. आणि त्याचबरोबर आपली जी नागरिकांना जो टॅक्स आणि पाण्याची जी थकबाकी आहे त्या अभय योजनेबाबतही चर्चा झाली आणि अभय योजनेलाही 15 दिवसाची मुदतवाढ मॅडमनी दिलेली आहे. त्याबद्दलही मनापासून मी मॅडमचं आभार मानतो आणि एकदम सकारात्मक चर्चा करून जेवढी कामं असेल त्याला प्राधान्य देऊन आपण ती केली जातील असं आश्वासन दिलेलं आहे आणि पुढे चांगल्या प्रकारे बैठक झाली. की कुठलाही नागरिक बेघर होणार नाही, कुठलाही नागरिक वंचित होऊन राहणार नाही, याच्याबद्दल आपण सर्व दक्ष आहोत. आपण बघितलं असेल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, हेही नागरिकांशी पाठीशी असतात. कुठल्याही प्रकारचा एकही नागरिक बेघर होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
नागरिकांची जी फसवणूक झाली आहे त्या फसवणूक.
आणि खोटे पेपर केले असतील, घेतले असतील, केले असतील, त्यांच्याकडे कारवाई झाली झाली पाहिजे याचा आपण मागणी आपण त्याच्याबद्दल कुठला वाद नाही. गावातला जो अमृत योजनेची जी कामं चालू आहे, युद्धपातळीवर कामं चालू आहेत, ती कामं कसंही करून मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे. कारण तिकडचा जो ग्रामीण जो भाग आहे, पाण्यापासून पाण्याचं नियोजन नसल्यामुळे सगळीकडे पाण्याची थोडीशी वानवा भासत आहे आणि मग ती मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे असं आश्वासित केलेलं आहे. आणि मला आशा आहे की अमृत योजनेचं काम मे महिन्यापर्यंत होऊन लोकांना पाण्याचा दिलासा भेटेल.